Good Morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूजमध्ये. रायगड किल्ल्यावरील वाघ्या कुत्र्याच्या समाधीच्या वादाला पुन्हा एकदा तोंड फुटलंय. याआधी छत्रपती संभाजीराजे भोसले यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून वाघ्या कुत्र्याची समाधी रायगडावरून हटवण्याची मागणी केली होती. या पत्रात त्यांनी नमूद केलं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या थोर पराक्रमी राजाच्या समाधीच्या शेजारी प्राण्याची समाधी असणं ही इतिहास आणि संस्कृती दोन्हींच्या दृष्टीने चुकीची बाब आहे. त्यामुळे ही समाधी हटवण्यात यावी अशी स्पष्ट मागणी त्यांनी केली होती. याच पार्श्वभूमीवर प्रशासन आणि पोलीस यंत्रणाही सज्ज झाली असून आज 6 जून रोजी होणाऱ्या राज्याभिषेक सोहळ्यादरम्यान या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी समाधी परिसरात बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या नेतृत्वाखाली कडक सुरक्षा येथे उभी करण्यात येत आहे. यासोबतच ड्रोनच्या सहाय्याने रायगड किल्ल्याच्या परिसरात देखरेख सुरू आहे. अनाथांची माय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पद्मश्री डॉक्टर सौ सिंधुताई सपकाळ यांच्या नावाचा गैरवापर करून फसवणुकीचा एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. अनाथ मुलींशी लग्न लावून देण्याच्या नावाखाली पुणे, ahmednagar, रत्नागिरी आणि सोलापूरसह राज्यातील विविध भागातील शेकडो तरुणांची हजारो रुपये उकळून फसवणूक करण्यात आल्याचे समोर आलंय. ही गंभीर बाब निदर्शनास येताच पद्मश्री डॉक्टर सौ सिंधुताई सपकाळ यांचे पहिले मानसपुत्र तथा ममता बाल सदन कुंभारवळण संस्थेचे अध्यक्ष दीपकदादा गायकवाड यांनी तातडीने तक्रार दाखल केली. मिळालेल्या माहितीनुसार लग्नासाठी इच्छुक असलेल्या तरुणांना आणि त्यांच्या पालकांना काही अज्ञात व्यक्तींकडून फोन केले जात होते. या फोनवर सिंधुताई सपकाळ यांच्या आश्रमात लग्नासाठी मुली उपलब्ध असल्याची खोटी माहिती दिली जात होती. यानंतर रजिस्ट्रेशन किंवा नोंदणी शुल्क म्हणून 15,000 रुपये फोन पे किंवा गुगल पे द्वारे ऑनलाईन मागवले जात होते. अनेक मुला-मुलींच्या पालकांची आणि नातेवाईकांची अशा प्रकारे आर्थिक फसवणूक करण्यात आली आहे. मुंबईच्या चर्चगेट रेल्वे स्थानकातील एका केकच्या दुकानाला आग लागल्याची घटना घडली. गुरुवारी सायंकाळी 5:30च्या सुमारास ही घटना घडली. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची प्राथमिक माहिती पश्चिम रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या अनेक गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या व त्यांनी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. या आगीमुळे चर्चगेट रेल्वे स्थानकात मोठ्या प्रमाणात धुराचे लोट पसरले होते, ज्यामुळे स्थानकातील सबवे बंद करण्यात आला. तसेच आजूबाजूचा परिसर तातडीने रिकामा करण्यात आला. तसेच प्रवाशांनाही सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आले.
देशभरात पुन्हा एकदा कोरोनाचा हाहाकार पाहायला मिळत आहे. सध्या कोरोनाच्या सक्रिय रुग्णसंख्येत वाढ होताना दिसत आहे. बुधवारी देशभरात 4302 सक्रिय रुग्ण होते. आता आज ही संख्या वाढून 4866 वर पोहोचली आहे. तसेच गेल्या 24 तासात 7 जणांचा मृत्यू झालाय. कोरोनाच्या रुग्णसंख्येत वाढ होत असली तरी दिलासादायक बाब म्हणजे अनेक रुग्ण या आजारातून बरे होत आहेत. सध्या देशभरात बरे होऊन घरी परतलेल्या रुग्णांची संख्या ही 3955 झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून राज्याच्या राजकारणात मोठ्या घडामोडी घडत आहेत. अनेक नेते आपल्या राजकीय सोयीनुसार पक्ष बदल करत आहेत. तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्ष, ठाकरेंची शिवसेना तसेच काँग्रेस पक्षातील अनेक नेत्यांनी सत्ताधारी भाजपा, राष्ट्रवादी पवार गट, शिवसेना एकनाथ शिंदे गट या पक्षांमध्ये प्रवेश केले आहे. असे असतानाच आता बुलढाणा जिल्ह्यात काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. तेथील माजी आमदार दिलीप कुमार सानंदा हे काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. मिळालेल्या माहितीनुसार सानंदा यांच्या पक्षप्रवेशाची तारीखही निश्चित झाली आहे. त्यांच्या या पक्षप्रवेशामुळे त्यांचे हजारो कार्यकर्तेही अजित पवार यांच्या पक्षात प्रवेश करणार आहेत. या मिळालेल्या माहितीनुसार येत्या 12 जून रोजी सानंदा यांचा अजित पवार यांच्या पक्षात पक्षप्रवेश होणार आहे. गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. आरसीबीच्या विजयानंतर बंगळुरूत झालेल्या चेंगराचेंगरीमुळे विजयी सोहळ्याला गालबोट लागले. या चेंगराचेंगरीत 11 लोकांचा मृत्यू झाला. या घटनेवरून देशभरात विविध प्रतिक्रिया उमटत आहेत. या प्रकरणाचे उच्चस्तरीय चौकशी करण्याचे आदेश कर्नाटक सरकारने दिले आहेत. त्याशिवाय कर्नाटक सरकारने या प्रकरणी निष्काळजीपणाचा ठपका ठेवत पोलीस आयुक्तांसह इतर बड्या अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबन करण्याची कारवाई केली आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या आत्मसमर्पणाबाबत केलेल्या वक्तव्यावरून राजकीय वातावरण चांगलेच तापले. भाजप नेते राहुल गांधींवर आणि काँग्रेसवर टीका करत आहेत. आता काँग्रेस खासदार शशी थरूर यांनी राहुल गांधी यांच्या या वक्तव्यावर प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी अप्रत्यक्षपणे राहुल गांधींच्या वक्तव्याचे खंडन केलंय. शशी थरूर हे सध्या अमेरिकेत संसदीय शिष्टमंडळाचे नेतृत्व करत आहेत. या दरम्यान त्यांना राहुल गांधी यांच्या वक्तव्याबाबत विचारण्यात आले. यावरून थरूर म्हणालेत, जोपर्यंत पाकिस्तान दहशतवाद्यांची भाषा वापरत राहतील तोपर्यंत आम्ही बळाची भाषा वापरू. आम्ही अमेरिका आणि अमेरिकन राष्ट्राध्यक्षांचा खूप आदर करतो, पण आम्ही कोणालाही मध्यस्थी करायला सांगितले नाही. आम्हाला तिसऱ्या पक्षाचीही आवश्यकता नाही, अशी प्रतिक्रिया थरूर यांनी दिली आहे.
मुंबई उपनगरी लोकल प्रवाशांच्या सुरक्षेसाठी रेल्वेच्या उपाययोजना तोकड्या असल्याचे पश्चिम रेल्वे मुख्यालयासमोरच्या चर्चगेट रेल्वे स्टेशनवरील स्टॉलला लागलेल्या आगीतून स्पष्ट झालंय. यामध्ये कमर्शियल विभागाच्या अधिकाऱ्यांनी निष्काळजीपणा केला असून त्यांना रेल्वे महाव्यवस्थापकांचा धाक नसल्याचे त्यावरून सिद्ध झाले होते. रेल्वेने या दुर्घटनेची जबाबदारी स्वीकारावी असा आरोप रेल यात्री परिषदेने केलाय. या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी अशा घटनांना रेल्वे प्रशासन गांभीर्याने घेत नसल्याची टीका रेल्वे प्रवासी संघटनांनी केली आहे. जलसंधारण विभागाच्या 3 वर्षे व त्यापेक्षा अधिक कालावधीपासून रखडलेल्या 197 कोटी रुपये खर्चाच्या 903 प्रशासकीय योजनांची मान्यता रद्द करण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली 28 मार्च रोजी झालेल्या बैठकीच्या इतिवृत्ताच्या आधारे हा निर्णय झालाय. सध्या जलसंधारण मंत्री संजय राठोड हे आहेत व आधीच्या शिंदे सरकारमध्येही ते या खात्याचे मंत्री होते. आवश्यकता व व्यवहार्यता यांचा विचार न करता या योजनांना मंजुरी देण्यात आली, त्यामुळे त्या रद्द करण्यात आल्यात अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणा, ओडिशा व झारखंडमधील अनेक हिंसक माओवादी कारवायांचा सूत्रधार जहाल नक्षली नेता आणि केंद्रीय समिती सदस्य नरसिंह चलम उर्फ सुधाकर यांचा खात्मा करण्यात 5 जून रोजी जवानांना यश आले. छत्तीसगडमध्ये बिजापूर जिल्ह्यातील राष्ट्रीय उद्यान परिसरात सुरक्षा जवान आणि नक्षलवाद्यांमध्ये चकमक झाली. सुधाकरवर 6 राज्यात मिळून सुमारे 3 कोटींचे बक्षीस होते. या बातमीपत्रासह इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.